येस.
नमस्कार, मी रमेश इष्टदाचार, राहणार कुंडवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड बोलत आहे. मी शेतकरी विकास पॅनल, संगमेश्वर शेतकरी विकास पॅनलकडून व्यापारी प्रतिनिधी म्हणून उभं टाकलो होतो. मी स ए या तारखेच्या सव्वीस तारखेला माझ्या विरोधात जे लोक फॉर्म भरले होते त्यांनी विड्रॉल करून मला बिनविरोध निवडून दिले. त्यांच्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहो. धन्यवाद. आणि मी माझ्या या बिनविरोधासाठी अशोकराव चव्हाण, भास्करराव पाटील, अंतरप्रकर यांनी आणि माझे सर्व मित्रमंडळी व्यापाऱ्यांनी मला मदत केल्याबद्दल त्यांच्या त्यांनासुद्धा माझा आभार आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या पॅनलच्या माध्यमामधून शेतकऱ्याचे कुठले कुठले प्रश्न मार्गी लावणार आहोत?
मी माझ्या शेतकरी विका पॅना पॅनलसाठी आणि शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटीमध्ये टेंडर सिस्टीमनं माल खरेदी कर खरेदी विक्री करण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि करणार बी आहे. आणि तारण पद्धतीनं माल ठेवण्यासाठी वेअरहाऊसचं बांधकामसुद्धा समासाठी आमचा प्रस्ताव चालू आहे. मी मागील वीस तीस वर्षापासून त्या मार्केटमध्ये असल्यामुळे हा प्रलंबित प्रश्न जे पेंडिंग आहे ते आम्ही मार्गी लावण्यासाठी अशोकराव चव्हाणकडे आम्ही मागे दोन तीन वेळेस गेलो होतो. त्यांनी हा प्रश्न मार्गी लावण्याचा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तरी आम
तर एकंदरीत बघितलं तर आपल्या तालुक्यामध्ये साळीचे उत्पन्न हे खूप मोठ्या प्रमाणात होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगशाल?
आमच्या भागामध्ये साळीचे उत्पन्न खूप असल्यामुळे शासकीय खरेदी म्हणजे केंद्रशासित शा साळी खरेदी आम्ही करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
नक्कीच.
म्हणजे आता आज आम्हाला साळी विक्रीसाठी तेलंगणामध्ये जावं लागते. तेलंगणामध्ये आमचा माल विक खरेदी करणारा कोणी मिळणार नाही, कारण का तिकडे शासकीय पद्धतीने खरेदी चालू आहे. मला आमचं मातीमोलप्रमाणे माल आमची विक्री होत आहे, म्हणून आम्ही शासनाकडे ह्या कामासाठी प्रयत्न करत आहोत.
याच्या व्यतिरिक्त अजून शेतकऱ्याला कुठल्या कुठल्या सुविधा देणार आहोत?
त्याच्या व्यतिरिक्त शा शासकीय गोदाम बांधण्यात आहे आमच्या मार्केट कमिटीच्या एरियामध्ये तारण पद्धतीने माल ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, ह्या व्यतिरिक्त अजून आपल्या काही संकल्पना आहेत का शेतकऱ्यांसाठी?
हरभरा खरेदीसाठी आम्ही शासकीय खरेदी विक्रीचं आम्ही सेंटर काढलं होतं मागच्या वेळेला. फक्त बिलोली तालुक्यामध्ये एक फक्त कुंडवळीलाच आम्ही सेंटर काढलं होतं. त्यामुळे भर भरघोस खरेदी झाल्यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा झाला आहे. आता पुढच्या वर्षीसुद्धा तसंच आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि प्रमुख पीक म्हणजे सोयाबीन आणि हरभरा, आणि सोयाबीन खरेदीसुद्धा आम्ही टेंडर सिस्टम खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आता सध्या आमचा मोंढा मार्केट यार्डचा जे एरिया आहे त्या एरियामध्ये सध्या एकही दुकान चालू नाही. त्या त्या मोंढ्याच्या एरियामध्ये कुठल्या प्रकारच्या सवलती नाहीत व्यापाऱ्यांना, किंवा बँकेकडून सी सी नाही, बँकेकडून सवलती नाहीत आणि तिथं प्लॅटफॉर्म नाही बरोबर, प्लॅटफॉर्मचं शेड नाही. त्याकरिता तिथले व्यापारी उठून बाहेर आपलं प्रस्थान मांडले आहेत. त्यांना सगळ्या सवलती देऊन त्यांना नंतर मार्केट यार्डमध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
नक्की.
व
व आमच्या मार्केट कमिटीला तेलंगणा प्रदेशातून खूप माल येत होता. सध्या त्या तेलंगणा खंडगाव नागनी मार्गे कुंडवाडीला जे मार्केट कमिटीला माल येत होतं ते रस्ता अत्यंत खराब आहे. त्यामुळे दळणवळणाची व्यवस्था नसल्यामुळे तो माल आमच्या भागात येणार येऊ शकत नाही. म्हणून आम्ही अशोकराव चव्हाणकडे प्रयत्न करून ते रस्ता निधी आणलेला आहे. ते जर एखाद्या वेळेस रस्ता जर तयार झाला तर आमच्या मार्केट यार्डमध्ये भरघोस माल येईल असं मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो.
नक्कीच. तर मतदारांना काय आवाहन करू शकता?
कोणतं
मतदार.
बाकीचे सोळा जे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा भरघोस मतांना शेतकरी विकास पॅनलला निवडून येण्यासाठी मी सगळ्यांना आव्हान करत आहे. त्यांनी कब्बशी या निशाणीवर आमच्या शेतकरी विकास पॅनल, संगमेश्वर शेतकरी विकास पॅनलला भरघोस मतांना निवडून द्यावं असं मी त्यांना मी प्रयत्न करत आहे.